सदा मंगल शुभमंगल सावधान.
दार का धरला विचार?
दार का धरलं?
मुलगी झाली तर देशील ना?
हो, त्याला विचार, त्याला विचार.
हा, बहिणीने दार धरला नाही.
हे बहीण एकच आहे, माणसा गेलो होतो.
विचार तनु. काय विचार?
सुप्रभात मित्रांनो, कशात म्हणजे ना मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला मागच्या वेळेस मित्रांनो हल्दीचा व्हिडिओ बघितला असेल, प्रकाश मामाच्या पोराच्या हल्दीचा व्हिडिओ मित्रांनो बघितला असेल. तर आज आहे मित्रांनो लग्न. तर मित्रांनो काल हळद झाली आणि आज लग्न आहे. तर लग्नाची तयारी चालली आहे. आता सर्व घरातली माणसं लग्नाची तयार झालीत आणि अर्धी माणसं गेलीत पुढे. आणि गावाकडची इथं सकाळ आपली, हे बघा मस्तपैकी निसर्ग समोर. तर आता आपण निघतो थोड्या वेळाने. आता गावातली स-, आपल्या घरातली सर्व माणसं मित्रांनो आता निघतात आणि गावातली पण माणसं निघणार थोड्या वेळाने. तर खेडला लग्न आहे, त्यासाठी आमची तयारी चालली आहे. आणि सर्व घरातल्या माणसासाठी मित्रांनो एक मोठा तपेला केला आहे, एक मोठा टोप आहे. त्या टोपामध्ये सर्वांसाठी मित्रांनो पाणी गेलं, गरम करत थोडं. तर गावाकडे म्हटलं तर मित्रांनो असंच असतं. तर आता निघतो थोड्या वेळाने आम्ही, अर्धी माणसं गेलीत पुढे, आता आपण मागून जाऊया, चला. तर मित्रांनो फायनली आता आपण मित्रांनो खेडच्या आपल्या हॉलला आलो आहे, लग्नाच्या हॉलला. आपण जिथे लग्न आहे तिथं आपण आलो आहे. तर इथं मित्रांनो गणेश मंगल हॉल आहे, त्या हॉलच्या इथं आम्ही आलो आहे. तर चला आता आपण लग्नाच्या हॉलमध्ये आलो आहे. आता आपला लग्नाचा कार्यक्रम चालू आला इथं.
तर मित्रांनो आता फायनली आपण हॉलमध्ये आलो आहे आणि हॉलमध्ये साडेबाराचं लग्न आहे. पण मित्रांनो आपल्या लग्नाच्या अगोदर जे विधी चालतात ते मित्र पारंपरिक पद्धतीने ते विधी चालले आहेत.
या नवदाम्पत्यांचा शुभ विवाह आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होणार आहे. दोन्ही यजमानांच्या वतीनं आपणास आग्रहाचं निमंत्रण आमंत्रण.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान.
वरावलोकनं कृत्वा मुलगा कसा आहे तो आता बघून घ्यायचा, नंतर तक्रार चालणार नाही. अवघ्यान देवी ते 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 संयो तुम्हाला एक दोन नारळ एक्स्ट्रा घ्यायला सांगितलं, त्याचे आहेत कुठे त्याच्या इथं दोन युवाने एकमेकाला नारळ द्या आणि भेटा. नारळ द्या दिले ना का त्यांचाच त्यांच्याकडे राहिलाय. ह्याला हळद कुंकू लावा, मुलग्याला द्या. अंगठी चैन वगैरे काय
गोल फिरू दे, गोल फिरू दे.
आता का तू थांबलेली?
नवरदेवाचं आगमन होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया कृपया.
विनायक
नवरी इकडून येणार
चिंतामणी हे गुरु लेण्याद्री संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मुलीच्या मामानं मुलीला स्टेजवर घेऊन येत आहे. खाली कुंकुम लावून फलनव ओटीमध्ये घातले बाला घेऊनिया घागरा मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुकलकला न करणे कुर्यात् मंगलं शुभमंगल सावधान कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्याद्वयो
या या या.
चला या बाबा, या मागं.
तोंडातले विडे काढून टाका जरा बाजूला. सगळ्या लोकांनी डोळ्यांना लावा.
तर मित्रांनो फायनली आता लग्नाचा कार्यक्रम झाला आहे, आता लग्न झालं आहे. आता सर्व लोक प्रेझेंट पॉकेट देतात. आता बघा सर्व लोक मित्रांनो जे जे त्यांनी गोष्टी आणल्या, जे जे गिफ्ट आणले, ते सर्व लोक आता त्या नवरा बायकोला मित्रांनो, नवरा आणि बायकोला आता प्रेझेंट पॉकेट देणार. आणि आता वरती जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. चला पाठी.
चेक दिला तरी चालेल.
हा चालेल, चेक द्या. कुठल्या बँकेचा पाहिजे?
स्कॅनर
अरे पैसे टाकेपर्यंत लाईट गेली की
नाही, तो स्कॅनर ठेवलेला आहे.
स्कॅनर घेऊन आम्ही फिरायचो.
एक गुगल पे करा आणि इकडून टाका.
हजार रुपये दे.
दहा हजार.
आपला डी मार्टचा लेना
ओके, कॅश कॅश चेक सुद्धा चालेल. नाही, चेक
डी मार्ट मधून घेऊन लेना अपना डी मार्ट से ले लेना.
काय मग कॅश अर्धी कॅश अर्धी गुगल पे मल्टी पेमेंट पण चालेल.
बुटा नाही लपवली, बुटा नाही भेटली.
बुटांचे बुटांचे इथं कवर केले वसुले. बुटांचे कवर केलाय. माझ्या द्या माझ्या. हा, असे मोजा, एक दोन तीन असं. बरं झालं घेतलेला आहे. नोट घेतली बघ. काय नाही.
परत दहा हजारापेक्षा जास्त असेल तर पूर्ण देणार ना आम्हाला परत.
हा.
जेवढे आमचं बजेट.
ताईला ठेवा इकडे असं. आता पै- पैसे वाढतील आता का?
ताईला नंतर
पैसे वाढतील ना ताईला इकडे घेतल्यावर?
ठेवला मी.
किती आहेत? दहा पेक्षा दहा दहा एक काम करा. ठीक आहे, चला दहा.
किती पोरं दहा बोलतायत, त्याच्या किंमत तशा वस्तू पण आहेत ना. तुम्ही देऊ नका पैसे, पण एक विचार करा.
हो भाभी, जीजू, आपण एक नाही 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 नाही, लांबा. आम्ही ताईला इकडे ऑप्शन सांगतो, ह्याच्यामधला एक बोट चूज करायचा, एक दहा हजारचा, एक आठ हजारचा. चिटिंग आहे.
नाही जीजू, असं काय करताय तुम्ही? तुम्ही म्हटलं ठेवणार आणि बोलणार तेवढे. ताईला आमच्याकडे ठेवा. जीपे करा, जीपे. जीजू, जीपे करा. आता बोलू नका की जीपे पण नाही माझ्याकडे. एक तसं जीजू, तुम्हाला वाटतं खरंच टू थाउजंड रुपयात आहे? तुम्ही एवढे कमी पैसे दिलात? सिरियसली तुम्हाला वाटतं ते स्टीलचे एवढे कमी पैसे आहेत? टेन थाउजंड पे केले पाहिजे.
अरे मग हे उचल
फायनल आहे, फायनल आहे.
तर मित्रांनो आता फायनली मित्रांनो लग्न झालेलं आहे, कारण प्रशांत दादाचं आणि स्ने स्नेहा वहिनीचं मित्रांनो लग्न झालं आहे. तर आता आम्ही चाललो मित्रांनो देवीच्या मंदिरात. आपलं आपण मंदिरामध्ये श्री कालकाई देवी मंदिरामध्ये आपण आलो आहे आतमध्ये. तर फायनली मित्रांनो देवीचं दर्शन घेऊन झालं आहे. आता देवीचं दर्शन घेऊन जा मित्रांनो जोडप्याने. आणि हा मित्रांनो आपला मुंबई गोवा हायवे मित्र दिसला हा कालकाई देवीचा मित्र मंदिर. हा छोटासा मंदिर रस्त्यावर दिसणारा आणि आतमध्ये आपण तिथं गेलेलो तो मेन मंदिर होता. तर आपण आता आलो घरी आणि घरी गेल्यानंतर मित्रांनो आता वरात आपल्याला भेट, आता वरात नाचवतील ते आपल्याला बघायला भेटेल. चला आता वरात आपल्याला नाचायचं आहे, चला.
हा सीन करायचा असतो यामध्ये. हा मग किती जास्त उचलतो, सगळ्यात जास्त रेकॉर्ड आहे ना. ते मोठा किती तो प्रवीण काका नाही का, हा त्यांचा आहे बारा बारा असंच आहे ना.
दार का धरला विचार? दार का धरला?
मुलगी झाली तर देशील ना?
हो, त्याला विचार, त्याला विचार. हे बहीण एकच आहे, मान काय होतो.
विचार नो.
काय विचार?
चला आता नाव घ्या आणि आतमध्ये या.
आणि तू काय आणलाय? तू काय पोरगी मागितली.
पोरगी मागितली.
पण गोड कुठे केलायस बाई? नुसती अशीच मोकळ्या हाताने.
काय करणार रे?
नाही नाही, आई बसणार घे पेडात मधला.
आता होता ना आता याच्यात बघ.
तू तू सांग, दिली नाही तरी पण साडी चोली घेईन, तुमचं मन अर्चन करीन म्हणून असं.
मुलगी झाली तर देईल,
मुलगी झाली तर साडी चोली घे. मामीच्या हातात देतो. चला.
साडी चोळी घेतल्याशिवाय नाही तर पोरगी घेतल्याशिवाय दरवाजा सोडूच नको.
हो, एकच आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
चालली सप्तपदीचे सात पावले, प्रशांतरावांचे नाव घेते, त्यांचे मंगळसूत्र बांधले.
असं आहे. नको. चला.
हे तिथे घ्या ठेवून.
चला.
ये जा बाई.
ए बा, ए,
तो घे ना.
हे वहिनीला दे, दादाला ठेव बाहेर.
हा, ऐका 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 ऐका.
काय का मोबाईल
ते नाही.
एवढा पाठ होत नाही. मोबाईल मध्ये बघून बोलते.
काय पण बोलू दे, पण बोलू दे.
हा.
बोल तू मोठ्यान बोलावा, आवाज बाहेर.
ठीक आहे, ऐका. चंद्राला पाहून भरती येते सागराला, स्नेहाची उत्तम साथ मिळाली माझ्या जीवनाला.
आता आता.